विधानसभा निवडणूक निकाल कुठे बघायचा आहे हे आपण बघणार आहोत मित्रांनो. सर्वप्रथम प्ले स्टोअरवर येऊन वोटर हेल्पलाईन हे ॲप डाउनलोड करून घ्यायची. मी अगोदर डाउनलोड केल्यामुळे मी ओपन करणार आहे. ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायचं आहे, वरती दिले बघा डेट ऑफ तेवीस नोव्हेंबरला निकाल लागणार आहे आठ वाजता, आठ वाजेपासून चालू होणार आहे. जनरल इलेक्शन असेंब्ली हे बघा, अशा प्रकारे महाराष्ट्र दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीज. आपल्याला इलेक्शन रिझल्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जनरल इलेक्शनवरती असेंब्ली क्लिक करायचं, जनरल इलेक्शन टू असेंब्लीवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसेल बघा, result trend will begin at eight A M. तेवीस नोव्हेंबरला आठ वाजता हे चालू होणार आहे. तरी अशा प्रकारे तुम्ही रिझल्ट बघू शकता. तेवीस नोव्हेंबरला आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. ॲप डाउनलोड करून आताच ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे बघ, महाराष्ट्र दोनशे अठ्ठ्याऐंशी असेंब्ली जागासाठी उद्या रिझल्ट लागणार आहे. हे बघण्यासाठी ही प्रोसेस फॉलो करा तेवीस तारखेला. धन्यवाद.